करिश्माताईंच्या साडी नेसून विविध कामं कसे करायचे या व्हिडिओने इन्स्पायर होऊन मी घेऊन आली आहे साडी नेसून भांडण कसे करायचे. तर भांडणासाठीची साडी जी आहे ती हलकी फुलकी असावी. त्यानंतर आपला पदर जो आहे तो नीट पिनअप करून घ्यायचा आहे. भांडताना पदर सारखा खाली येत असेल, आपण तो आवरत असू तर आपण भांडणाचे मुद्दे विसरू शकतो आणि भांडणात टायमिंगला खूप महत्त्व असतं. नंतर मग आठवतं, अरे हा मुद्दा बोलायचाच राहिला, म्हणून आधीच सिक्युअर करून घ्यायचं. आणि निऱ्या अशा वर खोचायच्या नाही, त्या अजिबात ग्रेसफुल दिसत नाही. भांडतानाही आपण ग्रेसफुल दिसलं पाहिजे, म्हणून सेफ्टी पिनने असं सिक्युअर करून घ्यायचं आहे. मागचा पदर मोकळा न सोडता त्याला ग्रेसफुली पुढे आणायचं आणि असं नीट खोचून घ्यायचं, म्हणजे भांडताना हातवारे करायला आपण मोकळे. भरजरी ज्वेलरीचं भांडताना काहीही काम नाही. ज्वेलरी आपली मिनिमम ठेवायची आहे, म्हणजे आपण ओरबाडले जात नाही. काचेच्या बांगड्या शक्यतो घालायच्याच नाही. हातापायी झाली तर आपल्या हातात त्या रुतून रक्त निघू शकतं. अशा वेल्वेटच्या किंवा असे सिंगल कडे तुम्ही घातले तरी चालेल. केस मोकळे ठेवू नका, बटाच्या बटा उपटल्या जाऊ शकतात, म्हणून क्लचरने मागे बांधून घ्या किंवा मग पूर्ण केसच वर बांधून घ्या. तर अशा पद्धतीने साडी नेसून तुम्ही तयार झालेले आहात. आता भांडणासाठी मनसोक्त भांडणाचा आनंद घ्या अशी तयारी करून. आणि हा नॉनसेन्स व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. Thank you.